नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, माणसं गरजेच्या वेळी आपापसात वस्तू मागून एकमेकांच्या वस्तू वापरतात. गरजेच्या वेळी तुमची वस्तू कोणाला तरी उधार देणं ही एक चांगली सवय आहे. पण ज्योतिषशास्त्रानुसार सर्व काही उधार घेऊन किंवा मागून वापरणे शुभ मानले जात नाही. कारण असे मानले जाते की वापरलेल्या वस्तूंचा संबंध व्यक्तींच्या भावनाशी तसेच त्याच्या नशिबाशी असतो. अशा परिस्थितीत एखाद्याला उधारीवर काहीतरी देऊन आपण त्याला आपले भाग्यच देतो. ज्योतिषशास्त्रानुसार काही गोष्टी उधार मागितलेल्या आपल्या आयुष्यासाठी योग्य नसतात. त्या मागितल्याने तुमचे काम तर पूर्ण होईल, पण आयुष्यात समस्यांचा काळ सुरू होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या कधीही उधार घेऊ नये. मित्रो, अनेकदा तुम्ही पाहिले असेल की मित्र जेव्हा त्यांना आवडेल तेव्हा वापरण्यासाठी काहीतरी उधार घेतात, ज्यामध्ये घड्याळाचा समावेश असतो. पण ज्योतिषशास्त्रानुसार घड्याळाचे काम फक्त वेळ सांगणे नाही, तर ते तुमचे नशीब देखील ठरवते. असे मानले जाते की दुसऱ्याचे घड्याळ घातल्याने तुमच्या आर्थिक स्थितीवर आणि कामाच्या ठिकाणी विपरीत परिणाम होतो. मित्र, पेन कधीही कोणाकडूनही उसने घेऊ नये आणि तुमचा पेनही कोणालाही देऊ नये, कारण ज्योतिषांच्या मते तुमचा पेन तुमच्या नशिबाशी आणि विचारांशी संबंधित असतो. आणि जेव्हा तुम्ही एखाद्याला उसनवार पेन देता तेव्हा तुम्ही तुमचे भाग्य त्यास देता, ज्यामुळे तुमच्या कर्माचे अर्धे फळ दुसऱ्या व्यक्तीला भोगावे लागू शकते. मित्रो, इतरांचे कपडे घालणे किंवा आपले कपडे कोणालाही उधार देणे देखील टाळले पाहिजे, कारण जेव्हा आपण आपले कपडे कोणाला उधार देता तेव्हा आपल्या सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जेचा देखील समोरच्या व्यक्तीवर परिणाम होतो. दुसरीकडे ज्योतिषशास्त्र सांगते की कपडे शुक्र ग्रहाशी संबंधित आहेत आणि उधार घेतलेले कपडे परिधान केल्याने कुंडलीतील शुक्राची स्थिती कमकुवत होते. याचा तुमच्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होऊ शकतो. मित्रो, सध्या आपल्या कपड्यांना शोभतील असे चप्पल किंवा सँडल घालण्याचा ट्रेंड आहे. काही वेळेस आपण आपल्या ड्रेसला मिळती जुळती चप्पल घालण्यासाठी आपली बहीण, मित्रमैत्रिणीकडून मागून घेतो. पण शास्त्रात शनीचे स्थान पायामध्ये असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे शरीराचे सर्व संघर्ष हे पायाच्या ठिकाणी येतात.
अशातच दुसऱ्यांकडून घे मागून घेतलेली चप्पल घातल्यास आपण त्याच्या समस्या आपल्यावर ओढवून घेतो. या व्यतिरिक्त दुसऱ्यांच्या चप्पल घातल्याने तुमच्या जीवनात दारिद्र्यसुद्धा येऊ शकते. तर मित्रो, ही होती अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या कधीही उधार उसनवार घेऊ नये याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत तितकेच, लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.